चैनीसाठी दुचाकीची चोरी करणारे दोन अट्टल चोरांकडून चोरीच्या ५ दुचाकी व १ रिक्षा जप्त. हिंजवडी पोलीस गुन्हे शोध पथकाची कामगिरी. फिर्यादी भारत सोपान जाधव, राहणार आण्णाभाऊ साठेनगर, वाकड, पुणे, मूळ गाव भंडारवाडी, तालुका धाराशिव, जिल्हा धाराशिव यांनी दिनांक 21/८/२०२४ रोजी तक्रार दिली की दिनांक 19/८/२०२४ रोजी महेश बादल याच्या फार्म समोरील रस्त्याचे कडेला जांबे, तालुका मुळशी, जिल्हा पुणे येथून त्याची हिरो कंपनीची स्प्लेंडर प्लस गाडी क्रमांक MH 14 HM 5909 ही चोरीस गेली आहे. त्यावरून हिंजवडी पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 960/2024 भारतीय न्याय संहिता कलम 303/2 प्रमाणे गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्याचा वरिष्ठ पोलीस निरीक्षक कन्हैया थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक Gomare Pohwa, police head constable Shinde, police head constable Narade, police Shinde Palve तसेच पालवे असे तपास करीत असताना पोशी पालवे यांना विश्वासू बातमीदारामार्फत बातमी मिळाली की एक इसम हा चोरीची मोटरसायकल घेऊन लक्ष्मी चौक, मारुंजी रोड, पुणे येथे येणार आहेत. अशी खात्रीशीर बातमी मिळाल्याने यांनी दिनांक 21/८/२०27 रोजी लक्ष्मी चौक, मारुंजी रोड, पुणे येथे सापळा लावून इसम नामे अक्षय बाबूलाल राकावत, राहणार आप्पा बादल यांच्या खोली, कोलते पाटीलच्या मागे, गायकवाड नगर, जांबे, तालुका मुळशी, जिल्हा पुणे, मूळ राहणार मुक्काम पोस्ट बरवा, तालुका बिलवाड, जिल्हा जोधपूर, राजस्थान, मदनलाल छोटूराम देवासी, राहणार आप्पा बादल याची खोली, कोलते पाटीलच्या मागे, गायकवाड नगर, जांबे, तालुका मुळशी, जिल्हा पुणे, मूळ गाव राहणार रेपदावास, तहसील सोजत, पाली, राजस्थान यांना स्प्लेंडर प्लस गाडी क्रमांक MH 14 HF 5909 सह ताब्यात घेऊन त्यांना सदर गुन्ह्यात दिनांक 21/८/2024 रोजी अटक केली. त्यानंतर आरोपींना विश्वासात घेऊन चौकशी केली असता त्यांनी चोरीच्या आणखी 4 दुचाकी व एक ऑटो रिक्षा चोरी केल्याचे सांगितले. त्याप्रमाणे त्या दुचाकी व रिक्षा जप्त करून खालीलप्रमाणे गुन्हे उघडकीस आणलेले आहेत. रोहन सोनाणे यांचा रिपोर्ट, Buland Police Times, Pune.